पुढारी शरद पवार साहेबांच्या व्यंगावर बोलतो, यांना काही वाटत नाही. देशाचे प्रधानमंत्री हे पवार साहेबांच्या बद्दल म्हणतात की 45 वर्षाचे भटकती आत्मा आहे, यांना काही लाज वाटत नाही. अहो मोदी साहेब, जयंत पाटील साहेबांनी सांगितलंय की पवार साहेब ही महाराष्ट्राची आत्मा आहे आणि 4 जूनच्या नंतर तुम्हाला भटकायला लावल्याशिवाय या महाराष्ट्राची जनता शांत बसणार नाही. आज सत्तेचा एवढा माज, एवढा अहंकार कशासाठी? रणजितदादा मोहिते पाटील माझ्या अगोदर सगळ्या स्थापनेचे प्रदेशाध्यक्ष, पक्ष वाढवण्यासाठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात फिरले. आज ते भारतीय जनता पार्टीत आहेत. देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री म्हणून आले अकलूजला, त्यांच्या स्वागताला रणजितदादा गेले. आपल्या महाराष्ट्राची संस्कृती अतिथी देवो भव म्हणायची, पण महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांनी रणजितदादाचा बुके स्वीकारला नाही, याचा राग तुम्हाला आला नाही का? अकलूजवाल्याचा स्वाभिमान, अकलूजवाल्याच्या मुलाचा अपमान केला, याचा राग तुम्हाला आला का नाही? जो माणूस आपला हार आणि बुके त्या ठिकाणी स्वीकारत नाही, त्याचं लोकसभेचं आणि विधानसभेचं पार्सल हे पॅक करून पाठवायची जबाबदारी तुमची आहे. ते बीडचं पार्सल घेऊन जायला मी 4 तारखेला येणारच आहे. आमच्या गावाला बाबा आहे, तुम्ही लय आदळ आपट करून पाठवताल, त्याच्यामुळे सुरक्षित घेऊन जातो मी रणजित धैर्यशील भैया. हा, त्यांनी उचल घेतली, पण सोलापूर जिल्ह्यातली भारतीय जनता पार्टी संपवण्याची उचल घेतली. दुसरी कोणती घेतली का नाही मला माहित नाही, पण जर तुम्हाला इथं चुकीचा तो वागला नसता तर परत तुम्ही सगळे आमच्याकडे आला नसता. त्याच्यामुळे देव जे करतो ते चांगले करतो. आज यंत्रणेचा गैरवापर चाललाय, आज यंत्रणेचा गैरवापर चाललाय. अभिजित दादा पाटील हे तिकडे घेऊन गेले. मित्रांनो, ही निवडणूक एवढं सांगतो, वेळ भरपूर झालाय, पवार साहेबांना आपल्याला बोलायचंय. आज यंत्रणेचा गैरवापर होईल, जातीपातीचं राजकारण करायला सुरुवात केली. देशाचे प्रधानमंत्री महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्याच्या भावावर बोलण्यापेक्षा 4 दिवसापूर्वी सांगतायत की मुस्लिम समाजातली लोक जास्त अपत्य जन्माला घालतायत. अहो मोदी साहेब, तुम्ही देशाचे प्रधानमंत्री आहेत, तुम्हाला हे शोभतं का?